ताईंनो, आज चिप्स बनवायचे आहे आपल्याला. बघा, आता अशा पद्धतीने बटाटे शिलून घेतलेले आहे आणि तुरटीच्या पाण्यात मी हे टाकलेले आहेत. आता हे सुद्धा पाणी घेतले स्वच्छ आणि हे सुद्धा आता तुरटीच्या पाण्यातच आपल्याला करायचे आहेत. अशा पद्धतीने बघा किती मोठे मोठे चिप्स होत आहे.
बघा मित्रांनो.
हे पहा, एकदम मस्त मोठे मोठे बटाटे घेतले काय, मोठे मोठे चिप्स होते असे पातळ मस्त लुसलुशीत आणि व्हाईट. दिसू देऊ.
सांगू.
हे बघा किती छान असे व्हाईट मस्त चिप्स होतात हे. आता मी याला आहे ना रात्रभर पाण्यातच राहू देणार तुरटीच्या आणि सकाळी हे गरम पाण्यात उकळून आणि नंतर वाळत घालणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने चिप्स बनवता आहे नक्कीच सांगा.
कमेंट करा.
लाईक करा,
शेअर करा.
लाईक करा मैत्रिणींनो. पद्धत सांगा मला चिप्स बनवण्याची.
बाप्पा लव.
तुम्ही कशा पद्धतीने वेफर्स बनवता?
तू म्हण बाप्पा लवर.
बाप्पा लवर दादा हाय करतात. नमस्कार दादा.
हाय.
कमेंट करा. तुम्ही कशा पद्धतीने वेफर्स बनवता? आमची पद्धत योग्य आहे का नाही सांगा वेफर्स बनवण्याची. बघा. वाच ना कमेंट.
काहीच नाही तिथं आधी.
कमेंट करा, कमेंट, लाईक करा.
मी कैलास मिस्त्रीचा मुलगा.
हा, बोल दादा. तुझं नाव काय आहे? तुझे व्हिडिओ बघते रे मी भाऊ, बाप्पाचे व्हिडिओ बघते मी.
माझं चॅनल आहे.
हा का, तुझं चॅनल आहे का? बघत असते मी. बघ, तुझ्या व्हिडिओ खाली कमेंट असतील माझ्या.
दुर्गणेश.
वॉच टाइम साठी लाईव्ह घेते रे भैया मी. माझा वॉच टाइम खूप कमी आहे. तुझा किती आहे? तुझे सबस्क्रायबर किती आहे?
त्याचं नाव दुर्गेश आहे.
हा?
दुर्गेश आहे त्याचं नाव.
दुर्गेश आहे का तुझं नाव? छान आहे. तुझा वॉच टाइम किती झालेला आहे भैया?
झिरो.
हा?
झिरो.
का बरं झिरो? 2110 भरपूर आहे मग. माझा तेवढा नाही पण.
वॉच टाइम कंप्लीट नाही माझा. कसा करा यार?
माझा पण नाही. लाईव्ह घ्यायची अशी बघ, मी लाईव्ह घेऊ राहिले आता. लाईव्ह घ्यायची, वॉच टाइम वाढतो लवकर. माझे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, फक्त वॉच टाइमच कंप्लीट नाहीये.
कंप्लीट कर ना भैया आता तू. तिचा आवाज नको येऊ देऊ. लाईक करा व्हिडिओला. लाईक करा, कमेंट करा.
देऊन तसं चालले ते.
एवढं वाच.
हॅलो. हॅलो म्हणजे असं.
हॅलो. मुलांचा दांगडू होता, त्यामुळे म्यूट केला होता मोबाईल. बोला, कमेंट करा. लाईव्ह मध्ये मुलांचा आवाज जमत नाही. घेत जाय, वॉच टाइम लवकर वाढन. व्हिडिओ रेग्युलर टाकायचे, रोज व्हिडिओ टाकायचे. तुझा आता सबस्क्रायबर कंप्लीट झाले म्हणल्यावर वॉच टाइम 2000 आहे, अजून 2000 मध्ये मग तुझं मोनोटायझेशनला टाकलं जातं चॅनल. खूप जवळ आहे तू मग आता. आमचं तर किती काहीच नाही अजून.
हो.
लाईव्ह घ्यायची, रेग्युलर व्हिडिओ टाकायचे, रोजच्या रोज टाकायचा, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे दिवसभराचे 2-3, फुल एखादा 10-5 मिनिटाचा, 8 मिनिटाचा व्हिडिओ, 8 मिनिटाच्या वरच व्हिडिओ टाकायचा.
वॉच टाइम कंप्लीट नाही आहे माझा.
होतो, वॉच टाइम कंप्लीट होतो. फक्त लाईव्ह घ्यायची, टायमावर लाईव्ह घ्यायची आणि टायमावर व्हिडिओ टाकायची. कंप्लीट करायचंय आता. माझे व्हिडिओ काढून ठेवलेले, एडिट करून ठेवले, पण ते गॅलरीमध्ये सेवच नाही होऊ लागले. त्यामुळे मला यूट्यूबला सोडायला ना प्रॉब्लेम येऊ राहिला. त्यामुळे मी 2-4 दिवसापासून लाईव्हच घेते. नवीन फोन घ्यायचा आहे आता. गॅलरी फुल झालेली याची, त्यामुळं ना गॅलरीमध्ये एडिट केलेले व्हिडिओची येऊ नाही लागले. तुला जमत असलं फोन मधलं तर येशील का मग तू आमच्या इकडं? काय त्याच नाव?
दुर्गेश.
दुर्गेश, एक दिवस ये ना आमच्या घरी, तुला घर माहित असलं तर.
नारंगाव फाटा.
हो.
कधी येशील मग? मला मोबाईलचा माझा प्रॉब्लेम तरी सुधरून दे मग, येत असलं तुला जमत असलं मोबाईलमध्ये. मला काय फोनमध्ये जास्त जमत नाही.
घर नाही माहीत मला तुमचं.
पप्पाला विचार ना, तुझ्या पप्पाला.
मम्मीनं बनवले का वेफर्स? शाळेत कितवीला जातो रे भैया तू? शाळेत कितवीला जातो तू?
लाईव्ह कशी घ्यायची आहे?
तू ये आमच्या घरी, मी तुला लाईव्ह घ्यायची पण सांगते. आणि मग बघू आता माझं जाऊ चॅनल पुढं का तुझं. तुझं तर जाईनच, मी तरी घरातले कामं मला जास्त राहते ना, त्यामुळे जास्त टाइम भेटत नाही. तुला मी सगळं देते सांगून, मग कसं काय करायचं ते. तू खूप जवळ आलेला आहे आता 2000 वॉच टाइम म्हणल्यावर मग सबस्क्रायबर तर कम्प्लीटच आहे तुझे. फक्त 2000 वॉच टाइम तुला होऊन जातो. लाईव्ह घेतली की 2-3 महिन्यात होऊन जाईल. खूप सोपं आहे लाईव्ह घ्यायचं, मला पण जमत नव्हतं.
मी गणपतीजी व्हिडिओ गाणं तू मंजू आठवीत.
आठवीत आहे का तू? चालते, ये तू एक दिवस यशच्या पप्पा सोबत ये. तुला घर माहित नाही तर.
हम्म.
इतपत बघा झालेले आहे माझे चिप्स करून एवढे. आता एवढे बाकी आहे अजून करायचे.
लाईव्ह
हा.
आली, थांबा.
काय?
मी गणपतीचे व्हिडिओ बनता, त्यामुळे कसाची लाईव्ह करू? मी गणपतीचे व्हिडिओ बनवतो, त्याच्यामुळे कशाची लाईव्ह करू?
अशीच घ्यायची, गप्पा मारायच्या, बोलायचं. ओपन करा.
100%चे चिन्ह यायले.
माझे व्हिडिओ बघ ना. दरवाजा लागू का आवाज कमी.
माझा हर व्हिडिओ 2K चालतो.
2K ना काहीच होत नाही रे भैया. <laughs> 2K काहीच नाहीये, भरपूर लागतं. 2K ना काही होत नाही. माझ्या याला 24K, 20K असे येतात. माझे दोन 10 मिनिटाची व्हायरल गेलेले व्हिडिओ, एक 6 मिनिटाचा व्हिडिओ, एक 7 मिनिटाचा व्हिडिओ 24K आणि 20K गेलेला आहे. आणि शॉर्ट व्हिडिओला माझ्या भरपूर व्ह्यूज आहेत, 7000, 8000, 2000, 3000. तेवढ्याने काय होत नाही, फुल व्हिडिओला व्ह्यूज पाहिजे, नंतरच वॉच टाइम वाढतो. शॉर्ट व्हिडिओ दिवसभराची 3-4 टाकायची एका दिवसात. 2-3 महिने स्ट्रगल केलं का बराबर वॉच टाइम वाढतो. युट्यूब वर ना रोज व्हिडिओ टाका लागते, शॉर्ट फुल टाकत राहायचं.
हो.
माझ्या चॅनलवर जाऊन बघ ना, माझे शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज कसे, फुल व्हिडिओला जास्त नाहीये. चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे ना त्यानं. किती मिनिटात झाला आता व्हिडिओ? घेत असते दुपारा पण लाईव्ह येत जा. तू लाईव्ह घेतली का मग मी येईल बघ तुझ्या लाईव्ह. टाइम सांग मला दुर्गेश. खूप सोपं आहे लाईव्ह घ्यायचं.
काय मराठीमध्ये?
काय?
कमेंट मराठीमध्ये टाक, मला जास्त इंग्लिश जमत नाही. व्ह्यूज वाढता वाढता वाढतात भैया, एकदम नाही व्ह्यूज वाढत.
रेग्युलर व्हिडिओ सोडा.
रोज व्हिडिओ सोडले का, एक ना एक व्हिडिओ व्हायरल गेला का आपला पूर्ण वॉच टाइम कंप्लीट होतो त्या एका व्हिडिओमध्येच. फुल व्हिडिओ एखादा व्हायरल जातोच. माझे दोन व्हिडिओ व्हायरल गेलेले, त्याच्यात माझा भरपूर वॉच टाइम सुद्धा वाढलेला आहे आणि सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले आहेत मला. मराठीमध्ये, मला इंग्लिश जास्त वाचता येत नाही. ठीक आहे, वाचते मी, टाकतो कमेंट टाक, मी वाचते. हा. काय? व्ह्यूजला का जास्त इन्कम कशी येते? ऍडलेच पैसे भेटते आपल्याला. व्हिडिओच्या व्ह्यूजचं काय नाही, ज्या व्हिडिओला आपल्या ऍड लागन का त्याचेच पैसे डॉलर बनते. युट्यूबला व्हिडिओ बघ ना, भरपूर व्हिडिओ युट्यूबला. व्ह्यूजचे कसे पैसे भेटते, काय भेटते, सर्च कर ना, बघ सगळी माहिती भेटते. डबल कोण नाही का ग आता?
दोघ जण आहेत.
लाईक करा. दाखवतो का? चिप्स होत आलेले आहेत, फक्त एवढे बटाटे बाकी आहे. आता मी याचे पण बनवून घेते चिप्स आणि नंतर मग दुपारच्याला 4 वाजता परत मी लाईव्ह घेणार आहे. तर ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ आपला येणार आहे. 4 वाजता आपली लाईव्ह आहे परत.
बर बर, सांगीन बाळा, काकाला सांगायचं सांगीन हा. काकाला सांगायचं सांगीन मी, घेऊन या म्हणून. चालते, काका आज घरी येतील संध्याकाळी.
हो.
मग मी सांगीन हा. तुला घरी घेऊन यायचं सांगीन बर का काकाला. मग तुला सांगीन लाईव्ह कशी घ्यायची ते. मम्मीचं काय चाललं रे तुझ्या? तुला शाळेचा अभ्यास असल, चॅनलकडे लक्ष देता येत नसतं अभ्यास असल्यावर. माझं सांगितले जात नाही बाळा असा लाईव्ह वर. तरी बी माझा अर्ध्याच्या वर बाकी आहे अजून. तुझ्यापेक्षा कमी आहे माझा वॉच टाइम. माझा अर्धा झालेला आहे, अर्धा बाकी आहे. अर्धा वॉच टाइम माझा अर्धा बाकी आहे. का तुझ्या याच्यात घेतलेला व्हाईट स्टुडिओ आहे का? काय तुझं?
दुर्गेश.
दुर्गेश, तुझ्या याच्यात व्हाईट स्टुडिओ घेतलेला आहे का ऍप्स? तू व्हाईट स्टुडिओ ऍप्स घेतलेला आहे का तू? दुर्गेश, कमेंट कर. व्हाईट स्टुडिओ आहे का तुझ्या मोबाईल मध्ये?
हा.
मग त्याच्यामध्ये समजतो वॉच टाइम. तू कुठं बघत असतो वॉच टाइम?
मुलाचा आवाज येतो ना, त्याच्यामुळे आता मी लाईव्ह बंद करते आणि सांगते काकाला तुला आमच्या घरी घेऊन यायचं, मग तुला सांगे ना कशी घ्यायची लाईव्ह, काय करायचं. किती मिनिटात झाली ग? लाईव्ह आता बंद करते मी. 4 वाजता परत लाईव्ह घेईन ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवण्यासाठी. ते आपले वेफर्स बनून झालेले आहेत.
Mummy, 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 the bun two, the bun two, none.